नमस्कार, मी सायली तुम्हा सर्वांचं खूप मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये घरी जर तुम्ही टेलरिंग करत असाल तर तुम्हाला कशा पद्धतीने हळूहळू वरती तुम्हाला न्यायचा आहे तुमचा बिझनेस, घरगुती बिझनेस व्यवसाय जो आहे तो कसा हळूहळू वाढवत न्यायचा आहे त्या मी तुम्हाला काही छोट्या छोट्या टिप्स देणार आहे. तर इथे सगळ्यात पहिले आहे की तुम्ही घरी जर करत असाल तर तुम्ही मॅपवर अपडेट करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचं जे लोकेशन असेल ते तुम्ही मॅपवर अपडेट करा. तुम्ही गावात राहत असा, शहरात राहत असा, कुठेही राहत असा आणि तुम्ही जर घरातून बिझनेस करत असाल तर तुम्ही मॅपवरती अपडेट करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जर तुमच्या तीन ते चार किलोमीटरच्या एरियामध्ये खूप दुकानं असतील किंवा नसतील, कुठलीही परिस्थिती असेल तरीसुद्धा तुम्ही मॅपवरती अपडेट करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की सगळेजण आजकाल बाहेर जाऊन दुकान शोधण्याच्या आधी घरात बसून मोबाईलवरती पहिले सर्च करतात की आपल्या आजूबाजूला जवळपास कुठे आहे टेलर किंवा टेलरिंग मटेरियलचं शॉप. तुम्हीसुद्धा हे करत असणार आणि प्रत्येकजण अगदी शंभर टक्के प्रत्येकजण हे करतो की कुठलीही वस्तू घेण्या अगोदर पहिले मॅपवरती चेक करतात की आपल्या जवळपास कुठे दुकानं आहेत, किंवा ते यूट्यूबवरती किंवा दुसरे ऑप्शन्स बघतात की आपल्याला जवळपास कुठे मिळणार आहे. त्यामुळे आपला डिजिटल प्रेझेन्स जो आहे तो आपण दाखवला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही पहिली गोष्ट आहे ते म्हणजे मॅपवर अपडेट केलं पाहिजे. जर तुम्ही टेलरिंग सर्व्हिस करत असाल तर मॅपवर अपडेट केल्यानंतर तुम्ही व्यवस्थित तुमची माहिती भरा त्यामध्ये की तुम्ही काय काय देतायत सर्व्हिस. छान अशी तुमची प्रोफाईल बनवा आणि जे पण तुम्हाला कॉल्स वगैरे येतील त्यांना विचारा की तुम्ही कुठून नंबर घेतला म्हणून. जर तुमच्या ओळखीतून नंबर घेतला असेल तर ते सुद्धा तुम्हाला कळेल आणि मॅपवरून घेतला असेल तर ते सुद्धा तुम्हाला कळेल. कारण की हे जे आहे याचं माहिती ठेवणं की आपला कस्टमर आपल्यापर्यंत कुठून येतोय ही माहिती ठेवणंसुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही त्या दृष्टीने पुढचे प्रयत्न करू शकतात. आता पुढचं आहे की कार्ड छापणं. तर तुम्ही कार्ड छापू शकतात आणि तुमचे जे नवीन ग्राहक असतील त्यांना तुम्ही ते कार्ड्स देऊ शकतात आणि तुमचा बिझनेस जो आहे तो वाढवू शकतात. त्यानंतर तुम्ही क्लास घेऊ शकतात घरच्या घरी. आता ज बऱ्याच जणांना असं वाटतं की मी जर क्लास घ्यायला सुरुवात केली तर मला कॉम्पिटिटर्स येऊन उभे राहतील, तर तसं नसतं. जरी कॉम्पिटिटर्स आले तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण की तुम्ही बघितलं असेल बाजारपेठांमध्ये सलग दुकानं असतात, म्हणजे भांड्यांचे दुकानं शेजारी असतात, सोनाराचे दुकानं अगदी एकमेकांच्या शेजारी असतात, अशा गल्ल्या असतात, भांडे गल्ली, सोनार गल्ली, अशा भरपूर बाजारपेठा असतात, कपड्यांची दुकानं असतात. त्यांनी जर असा विचार केला की अरे आपल्या शेजारी एक दुकान पडलं आहे, आता आपला कसं चालणार, तसं नसतं. उलट जेव्हा अशी भांडे गल्ली, सोनार गल्ली, कपड्यांचे दुकानं, टेलरिंग, इथे सगळेजण टेलरच आहेत बाबा, असं जेव्हा लोकांना कळतं तेव्हा लोकांचा ओघ जो आहे तो त्या बाजारपेठेकडे जास्त वळतो. लांबून लांबून लोकं तिथे खरेदी करण्यासाठीही येत असतात आणि तुम्हीसुद्धा ही गोष्ट केलेली असेल. त्यामुळे तुम्ही असं अजिबात समजू नका की मला कॉम्पिटिटर आले म्हणजे माझा बिझनेस कमी होईल, असं किंवा कस्टमर कमी होईल असं नाही. तुम्ही तुमच्या कामामध्ये परफेक्शन आणा, व्यवस्थित फिटिंग द्या, चांगलं काम करा, जास्त व्हरायटी तुम्ही शिवून द्या लोकांना. त्यामुळे काय होईल, तुमचं एक स्वतःचं जे अस्तित्व आहे ॲज अ टेलर म्हणून ते तुम्ही निर्माण केलं पाहिजे. मग तुम्हाला कितीही कॉम्पिटिटर्स असू दे, कॉम्पिटिटर्स जरी असले तरी लोकसंख्या पण तेवढीच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही टेलरिंग काम करत असाल तर तुम्हाला माहिती आहे की कामाचा ओघ इतका असतो कधी कधी सणवाराच्या वेळेस की तुम्हाला कस्टमरला नाही म्हणावं लागतं की आता माझ्याच्याने होणार नाही, तर ते तेव्हा दुसऱ्या टेलरकडे जातात किंवा दुसऱ्या टेलरकडे गेलेले आपल्याकडे येतात. त्यामुळे कॉम्पिटिटर्सचा प्रश्न इथे नाहीच आहे. तुम्ही ते टेन्शनच घेऊ नका की मला कॉम्पिटिटर्स येतील. तुम्हाला जर तसं वाटत असेल की माझा बिझनेस कमी होईल तर तुम्ही आणखी तुमचं काम चांगलं चांगलं करत जा, वाढवत जा. ठीक आहे, जेलसी बिलकुल धरू नका दुसऱ्यांच्या विषयी, कारण एकमेकांना धरूनच पुढे जायचं असतं. जर तुमच्याकडे जास्त काम आलं तर तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीकडून ते काम करून घेऊ शकतात. हे सुद्धा तुम्ही एक ऑप्शन ठेवू शकतात की तुमच्याकडे आलेला ग्राहक तुम्हाला जाऊ द्यायचा नसेल तर तुम्ही काम घेऊन घ्या आणि तुम्ही फिफ्टी पर्सेंट काम करून म्हणजे cutting करून stitching तुम्ही दुसऱ्याकडे देऊ शकतात. म्हणजे तुमचं दोघांचंही काम व्यवस्थित चालू शकतं. त्याच्यानंतर दुसरं आहे की तुम्ही यूट्यूब करू शकतात. तर यूट्यूबमध्ये सुद्धा तुम्ही तुमचा डिजिटल प्रेझेन्स आणू शकतात. यूट्यूबवरून पण यूट्यूबवरून पण बरे बरेच लोकं जे आहेत ते पैसे कमवतात. तर खूप जास्त पैसे मिळतात असं नाही आहे. यूट्यूबपेक्षा तर तुम्ही स्वतः एक blouse शिवलं तर त्याचे पैसे जास्त मिळतात, असा माझा स्वतःचा तरी अनुभव आहे. बरेच जण म्हणतात की यूट्यूबमध्ये खूप पैसा आहे, खूप पैसा आहे, पण मला तरी तसं वाटत नाही की एक हजाराला इतके डॉलर्स मिळतील. तर ते आता खूप कमी झालेले आहेत. पण तुम्ही एक जोड व्यवसाय म्हणून किंवा तुम्हाला तुमचे कस्टमर वाढवायचे असतील म्हणून सुद्धा तुम्ही यूट्यूबकडे बघू शकतात. त्यानंतर जर तुम्ही सणवार येत असेल तर सणवाराला तुम्ही ऑफर देऊ शकतात. आता ऑफर देताना तुम्हाला म्हणजे माझ्या मते तरी ऑफर देताना तुम्हाला कशी द्यायची की दोन ते तीन जर तुम्ही blouse शिवत असाल तर तुम्हाला एक पिकोफॉल फ्री असं, किंवा तीन किंवा चार, तुम्ही हिशोब लावून बघा की तुम्हाला दोन ब्लाऊजवर एक पिकोफॉल परवडतंय का, तीन चार ब्ला किती ब्लाऊजवर तुम्हाला एक पिकोफॉल परवडतंय, किंवा दोन साड्यांच्या पिकोफॉलवर एक साडी फ्री, असं कसं तरी असं तुम्ही करू शकतात. पण तुम्ही एकाच ब्लाऊजमध्ये ऑफर नका ठेवू. म्हणजे तुम्ही जर हे blouse शिवलं तर तुम्हाला लेस फ्री, लटकन फ्री असं करू नका. त्याच्यामुळे काय होईल की मग काही जण मग त्याच्यात डोकं लावतात की मी लेसच लावली नाही आहे मग माझे तेवढे पैसे कमी करा, लटकनच लावले नाही आहे तर तेवढे पैसे कमी करा, असं ऑफरमध्ये होऊ शकतं. तर तसं न करता तुम्ही एक्स्ट्राची जी दुसरी वेगळी गोष्ट आहे ती तुम्ही फ्रीमध्ये देऊ शकतात, ज्याच्याने तुमचा जो कस्टमर आहे तो, तो तुमच्याकडे वळू शकतो. त्यानंतर तुम्ही टेलरिंग मटेरियल ठेवू शकतात विकण्यासाठी, यामध्ये सुद्धा चांगला मार्जिन आहे. जर लेस, दोरा, त्यानंतर लटकन आहे, फॉल आहेत, अस्तर आहेत, यामध्ये सुद्धा तुम्ही थोडेसे इन्व्हेस्ट करू शकतात. आणि इथे सुद्धा तुम्ही आता हा नका विचार करू की मी टेलरिंग मटेरियल ठेवलं तर माझ्याकडून विकत घेतील आणि ते घरी शिवतील आणि मग माझं कमी होईल. हे बघा, ज्यांना जेवढं मिळायचं आहे तेवढं त्यांना मिळतंच, त्यामुळे मला कमी मिळेल त्यांना जास्त मिळेल असा विचार तर बिलकुल करू नका. उलटा सगळ्यांना धरून सोबत चला. बायकांचा ना प्र स्त्री वर्गाचा म्हणजे हा हा प्रॉब्लेम आहे की जेलसी असते की मला कमी मिळालं, हिला जास्त मिळालं. तसं न करता सोबत घेऊन चालायचं. त्यामुळे काय होतं की सगळे जे पूर्ण तुमचं जे सर्कल असेल त्यामध्ये तुम्ही सगळ्यांना घेऊन चाललात तर खूप चांगलं होईल, सगळ्यांचीच प्रगती होते. तर सगळ्यांची प्रगती होणं हे महत्त्वाचं आहे. सगळ्या स्त्री वर्गाची म्हणायचं आहे मला, त्यांची त्यांना पुढे नेणं महत्त्वाचं आहे. तुम्ही बऱ्याच जणांना पाहिलं असेल की ते एकमेकांना मदत करून, आता दुकानदारांचं तुम्ही पाहिलं असेल की ते एकमेकांना मदत करून एकमेकांचे शॉप उघडायला मदत करतात. आज एका भावाचं शॉप उघडलंय, उद्या दुसऱ्या भावाचं उघडतं, परवा तिसऱ्या भावाचं उघडतं, म्हणजे एका दिवसात नाही, त्याला काही वर्ष लागतात, पण ते एकमेकांना मदत करून करून ते पुढे जातात आणि पाच ते दहा वर्षांनंतर तिथे एक मोठं दुकान असतं किंवा वेगवेगळे दुकानं असतात. तर अशा पद्धतीने सगळ्यांना धरून तुम्ही पुढे गेलं पाहिजे. यालाच तुम्ही म्हणणार की तुम्ही खरंच बिझनेस करत आहात. एकमेकांची जेलसी जर तुम्ही धरली की ही पुढे जाते, हिचं दुकान चांगलं चालतंय किंवा हिचं टेलरिंगचं चांगलं चालतंय, असं केलं तर तुम्ही सुद्धा मागे पडणार. त्यापेक्षा तुम्ही सोबत धरून चाला, म्हणजे सगळ्यांचीच प्रगती होईल. तर हे सगळे मी तुम्हाला सांगितलंय. आणि याच्याही पेक्षा जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे माउथ पब्लिसिटी. तर माउथ पब्लिसिटीचा तुमच्या बिझनेसला खूप जास्त फायदा होतो, कारण की बायकांचं, स्त्रियांचं कसं आहे, चालूच असतं एकत्र येणं. मुलांना शाळेत घ्यायला जातात तेव्हा एकत्र येतात, हळदी कुंकू असतो, सणवार असतो, फोटो टाकतात, स्टेटस बघतात. ग गृहिणींचं मी सांगते किंवा इतरांचंही सांगते, कुठलंही मार्केटिंग जे आहे ते माउथ पब्लिसिटीने सुद्धा चालतं चांगल्यापैकी. तर हे सगळं आतापर्यंत जे सांगितलं ते एका बाजूला आणि माउथ पब्लिसिटी ही एका बाजूला असते. बऱ्याच जणांचं माउथ पब्लिसिटीवरच सगळं चालू असतं, काहीच नाही केलं तरीसुद्धा माउथ पब्लिसिटीवर त्यांचं खूप चांगले कस्टमर त्यांच्यापर्यंत येतात. कारण स्त्रियांचा हा स्वभाव आहे की हिने हे शिवून पाहिलं का, मग मी पण शिवून बघावं, मला कसं दिसतंय, या टाईपची जो माइंडसेट आहे ना स्त्रियांचा, इवन माझासुद्धा, मलासुद्धा असं वाटतं की कोणाच्या अंगावर हे कपडे पाहिले का, मग आपण पण तसं शिवून बघावं का, मला कसं दिसेल, या टाईपचं जर असतं स्त्रियांचा स्वभाव असतो. त्यामुळे कसं आहे ना, माउथ पब्लिसिटीला तुम्हाला फायदा होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी होत्या. याच्यामध्ये तुम्हाला अजून काहीतरी ॲड करावं असं जर वाटत असेल, म्हणजे तुम्ही घरगुती बिझनेस करत असाल आणि माझ्याकडून एखादी जर गोष्ट सुटली असेल बिझनेस वाढवण्यासाठी जी तुम्ही वापरत असाल, तर ती तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे काय होईल की आपले जे बाकीचे जे व्ह्युअर्स आहेत ते सुद्धा ते वाचतील आणि एकमेकांना धरून आपल्याला पुढे जायचं आहे हे लक्षात ठेवा. कारण की यूट्यूबवरती कुठूनही महाराष्ट्रातले बरेच ठिकाणाहून बघत असतात टेलरिंगचं जे आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की मी माझी सिक्रेट टिप दिली क कमेंटमध्ये म्हणजे मला कॉम्पिटिटर तयार होईल किंवा माझी सिक्रेट टिप जी आहे ती डिस्क्लोज होईल आणि त्याला बाकीचे त्याचा फायदा घेतील, तसं काही नाही आहे. तर टेलर जे आहे ते मी इथे बसली आहे, तुम्ही कुठेतरी लांब असाल, ठीक आहे. तर तुमच्या ज्या ट्रिक्स असतील जे तुम्ही वापरत असाल, काही गोष्टी असतील, ऑफर असतील वगैरे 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 असं काही असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये शेअर करा आणि सगळेजण मिळून आपल्याला पुढे जायचं हे नक्की लक्षात ठेवा. कोणाची जेलसी कधी धरू नका, कारण जेलसी घेतली, जेलसी आपण पकडली, जळाऊ वृत्ती आपण ठेवली तर आपण स्वतः पहिले मागे येतो, हे लक्षात ठेवा. दुसऱ्याला पुढे न्यायचं तुम्ही बघा, याच्यासोबत स्वतःही पुढे जा. असं नाही की समोरच्यालाच आपल्याला पुढे जाऊ द्यायचं, तसं नाही, आपण सुद्धा त्यांच्यासोबत हात धरून चालायचं आहे आणि सगळ्यांची प्रगती एक सोबत आपली झाली पाहिजे. तर जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.